नमस्ते, गुड मॉर्निंग. आज जो आपण टॉपिक घेतलेला आहे त्याला निमित्त असं आहे की कालच जागतिक हृदय दिन होऊन गेलेला आहे आणि त्या संदर्भात मला असं वाटलं की हे महत्त्वाचं आहे की आपण हा टॉपिक घेऊन त्यावरती चर्चा करूयात. कारण आज जर आपण समाजामध्ये बघितलं तर या टॉपिकवरती आपण चर्चा करणं गरजेचं आहे. तर त्या दृष्टीने सुरुवातीलाच मी जे डिस्ट्रीब्युशन सेंटर आहे त्या डिस्ट्रीब्युशन सेंटर्सच्या माध्यमातून मी जे डिस्ट्रीब्यूट करते तर त्या सप्लिमेंट्स त्याविषयी एक मिनिट मी शेअर करू इच्छिते. गार्लिक पर्ल ही जी सप्लिमेंट आहे ही गार्लिकच्या तेलापासून बनवलेली आहे आणि हेल्दी हार्ट आणि कोलेस्टेरॉलला सपोर्ट करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये की जे हृदयरोगाची संदर्भात त्रास जे आहेत ते होऊ नये यासाठी ही आपली सप्लिमेंट आहे आणि याच्या शंभर सप सॉफ्ट जेल्स आहेत. तर हे आपण जर याचं सेवन केलं तर आपल्याला नक्कीच मदत होताना दिसते. नेक्स्ट जी आपल्याकडे अवेलेबल सप्लिमेंट आहे ती आहे कार्डिओ ॲक्टिव्ह सप्लिमेंट आणि कार्डिओ ॲक्टिव्ह सप्लिमेंट ही कार्डिओव्हॅस्क्युलर म्हणजे आपली रक्ताभिसरण संस्था जी आहे ते संस्थेला चांगल्या पद्धतीने हेल्प करण्यासाठी बनवलेली आहे. त्यातले इन्ग्रेडियंट त्या पद्धतीने वापरलेले आहेत. याच्यामध्ये साठ टॅबलेट आहेत आणि आज आजकालच्या रोजच्या ह्याच्यामध्ये जे स्ट्रेस लेवल आहे तो आपल्याला कंट्रोल करण्यासाठी अश्वगंधा ही आयुर्वेदिक सप्लिमेंट आहे आणि या सप्लिमेंटमध्ये सुद्धा साठ साठ आहेत आणि हे स्ट्रेस रिलीफ आणि अँक्सायटी यासाठी वापरली जाते. नेक्स्ट जी आपल्याकडे सप्लिमेंट अवेलेबल आहे ती म्हणजे रेड जिन्सिंग. आज आजपर्यंत तो टी व्हीवरती मीडियामध्ये तुम्ही रिवायटल ह्या सप सप्लिमेंटबद्दल ऐकलं असेल, जाहिरात बघितली असेल. तर ती जी सप्लिमेंट आहे ती सुद्धा जिन्सेनची आहे, पण त्यामध्ये वापरलेलं जिन्सेन जे आहे ते कमी प्रमाणात आहे आणि मोदी वे डिस्ट्रीब्युशनकडे जे सप जे जिन्सेन आहे ते सहा वर्ष जुनं बनवलेलं आहे, सर्टिफाईड आहे. रेड जिन्सेन जे रेड कोरियन जिन्सेन आहे, बेस्ट क्वालिटी आहे, सर्टिफाईड घेतलेलं आहे. तर ह्या सर्व गोष्टी आज सप मी ज्या सांगितल्या तर त्या हृदयाच्या आरोग्यासाठी नक्कीच उपयोगाच्या आहेत. आता आपण बघूयात की कोणी कोणी काळजी घेतली पाहिजे. हृदयरोग जेव्हा आपण म्हणतो तर जेव्हा फॅमिली हिस्ट्री आहे की को आपल्या फॅमिलीमध्ये अगोदर हृदयासंदर्भात प्रॉब्लेम्स होते, बी पीचा त्रास होता, तर त्या लोकांनी रेग्युलर चेकिंग ॲटलिस्ट वर्षातून कमीत कमी एकदा आणि दोन मॅक्झिमम दोनदा तरी चेकिंग केलं पाहिजे, हेल्थ चेकअप केलं पाहिजे. त्या व्यतिरिक्त ज्या ज्यांना धाप लागतीये, हृदयाची पंपिंग कॅपॅसिटी जी आहे ती कमी झालेली वाटते, तर त्यामुळे काय होतं तर हार्ट फेल्युअर्सचे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. तर त्यासाठी ऑब्झर्वेशन आणि चेकिंग हे अतिशय महत्त्वाचं आहे. या व्यतिरिक्त लाईफस्टाईल डिसीजमध्ये ज्यांना शुगर आहे, डायबिटीस आहे किंवा किडनी प्रॉब्लेम्स आहे, अँजिओप्लॅस्टी सांगितलेली आहे डॉक्टरांनी, तर त्यांनी सुद्धा रेग्युलर चेकअप करणं गरजेचं आहे. तर यासाठी आपण आज हे डिस्कस केलेलं आहे की सध्याच्या ह्या लाईफस्टाईलमुळे किंवा रोजचे जे आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपले जे दिनक्रम आहेत त्याच्यामुळे स्ट्रेस वाढतो. तर त्या स्ट्रेसमुळे जो बी पी जो आहे आपला, ब्लड प्रेशर जे आहे ते वाढतंय आणि ते वाढल्यामुळे आपल्या हृदयाला ते घातक ठरत ठरत आहे. त्यामुळे यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. नियमितपणे बी पी चेक करणं, मधु त्यानंतर डायबिटीज चेक करणं हे गरज गरजेचं बनलं आहे. आणि तीस पस्तीशी नंतर आपण कोलेस्ट्रेल कोलेस्टेरॉल जे आहे आपल्या शरीरातलं ते सुद्धा चेक करणं आवश्यक आहे. Two D echo, lipid profile, stress test हे डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण करायचे आहेत, जेणेकरून हाय बी पीच्या संदर्भातील या सर्व गोष्टी आपल्याला अगोदरच समजतील आणि prevention is better than cure, तर त्या संदर्भात आपण नक्कीच काळजी घेऊ शकतो. तर त्यासाठी प्र नक्कीच प्रयत्नशील राहायचं आहे. तर आता कसं कुठल्याही आजाराला वय राहिलेलं नाही, अगदी लहान वयापासून सुद्धा हे त्रास होताना दिसतात. तर त्यासाठी रेग्युलर चेकिंग, रेग्युलर तपासणी करणं, डॉक्टरांची व्हिजिट वर्षातून दोनदा, हेल्थ चेकअप ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि आपली जी लाईफस्टाईल आहे त्याच्यामध्ये काय करायचं आहे तर रोजच्या रोज व्यायाम करणं, नियमित व्यायाम करणं गरजेचं आहे, संतुलित आहार घेणं, त्यानंतर स्ट्रेस जो आहे त्याला व्यवस्थित मॅनेज करणं, या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि डायबिटीस, त्यानंतर थायरॉइड, किडनी प्रॉब्लेम्स अशा लाईफस्टाईल डिसिजेसमध्ये सुद्धा अतिशय काळजी घेणं गरजेचं आहे. तर अनुवंशिकता, बैठी जीवनशैली, स्ट्रेस, त्याच्यानंतर जे आपण धूम्रपान म्हणतो, अयोग्य आहार, असंतुलित आहार, त्यानंतर हाय बी पी, त्याबरोबरच ओबेसिटी ही सुद्धा अशी कारणं आहेत की ज्याच्यामुळे जे हार्ट डिसीज आहेत त्याला ते होण्याचे जास्त जास्त शक्यता क्रिएट होते. तर त्यामुळे या सर्व गोष्टींवरती नक्कीच लक्ष ठेवून राहणं गरजेचं आहे. याच संदर्भात मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती ज्येष्ठ हृदयरोग तज्ज्ञ जगदीश हिरेमठ यांचा सुद्धा एक व्हिडिओ केलेला आहे. त्यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये खूप छान माहिती दिलेली आहे. तर ती माहिती तुम्ही त्या व्हिडिओवरती जाऊन नक्की बघा, त्या ज्यामुळे की हृदय आणि त्याच्या संदर्भात जे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते आपल्याला क्रिएट होऊच नयेत यासाठी प्रयत्नशील राहता येईल. तर आजचा व्हिडिओ नक्कीच सर्वांना मार्गदर्शक ठरेल असं अपेक्षा व्यक्त करते आणि जागतिक हृदय दिनाच्या निमित्ताने सर्वांना या सप्लिमेंट्सचा मी आग्रह करते, ज्यामध्ये अश्वगंधा आहे, कार्डिओ ॲक्टिव्ह आहे आणि गार्लिक पर्ल आहे आणि त्याबरोबरच रेड जिन्सेन ही सहा वर्ष जुनी रेड कोरियन जिन्सेन आहे. तर ह्या सर्व सप्लिमेंट्स आरोग्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहेत. तर धन्यवाद. पुढे नंतर भेटूयात पुन्हा नवी टॉ नवीन टॉपिकसह. Thank you.